सर्वांना विनंती आहे, चॅनलला स्वागत आहे, स्वागत आहे. आणि चालू केली होती का बरं बंद केली? धन्यवाद लाईक केल्याबद्दल, आपलं मनापासून स्वागत असेल. हे पाहू शकता ऑडिओ जात आहे. तू मेरा यार है. चला, सर्वांना विनंती आहे, पटापटा कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला आपल्या सपोर्ट करा. कारण अपलोड करतो की त्याचे कुणाचंही हे नसतं की कुणाचं म्युझिक घेत नाही आहे की कुणाचं काही नाही. आपला स्टुडिओ आहे, आपण स्वतः गाणं तयार करतो आणि आपल्या चॅनलवरती अपलोड करतो आणि त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि आपल्याला जर माझे सॉन्ग गाणे आवडत असतील तर त्या नेक्स्ट गाणं मी कोणत्या याने आणायला पाहिजे हे देखील तुम्ही सांगायला पाहिजे. तुम्हाला असं कोणत्या विषयावरती गाणं हवं आहे हो, तर 100% त्या विषयावरती गाणं मी लिहिण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्यासमोर ते सादर करण्याचा प्रयत्न करेल. नक्कीच कृष्णाचे गवळण 100% आपल्या चॅनलवरती अपलोड होईल, कारण मला लिखाण करावं लागेल गाण्याचं. आज संध्याकाळी आपण ते लिहिणार. मुखडा असेल तर सांगू शकता तुम्ही. हा रोड कुठं कोणता आहे सांगू शकता का आपण?
कदमताई आहेत का दादा आहेत? तरी पण सर्वांना विनंती आहे, कदमताई आहेत का दादा आहेत सांगा. तीन जण वॉचिंगला आहेत, पटापटा कमेंट करा, लाईक करा. ठुमकत ठुमकत चालत गवत वाऱ्याच्या तोला, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पान, निघाली पाण्या गवळण. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्या कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडलं घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार. मुरली वाजवितो कान्हा गुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा गुंजवनात, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्रायबर करा. आपण सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि कुणी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करायचं राहिलं असेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करून घ्या आणि असेच नवनवीन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडत राहतात. बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आपल्याला 100% नवीन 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 सॉंग्स बघायला भेटणार आहेत, ऐकायला भेटणार आहेत. त्यासाठी मनीषाताईचं आगमन झालेलं आहे, त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. तरी पण एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला थोडासा प्रयत्न करावा, ही नम्र विनंती मनीषाताई आपणास करण्यात येत आहे. तरी पण सुंदर सुंदर सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा, ही अशी नम्र विनंती आपणास करण्यात येत आहे. जगी जीवनाचे सार, जगी जीवनाचे सार जाणून घे सत्वर, जैसे कर्म तैसे फळ देत ईश्वर, जैसे कर्म तैसे फळ देत ईश्वर, जगी जीवनाचे सार. आ. थोडं माफी असू द्या, साईडला रोड असल्यामुळं आपला आवाज स्पष्ट येत नसेल, तरी पण सर्वांना विनंती आहे की थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करावा, ही नम्र विनंती. माझं गाणं तुम्हाला जर स्पष्ट ऐकू येत असेल तर मी गाण्याचा प्रयत्न करील, किंवा मोकार गाण्याचं पण नाश नाही झाला पाहिजे आणि माझ्या आवाजाचा पण नाश नाही झाला पाहिजे, हे पण तुम्ही सांगा. गाणं गाताना तुम्हाला स्पष्ट आवाज येतोय का साईडचा आवाज येतोय ते 100% कमेंट करा. मनीषाताई कमेंट करा. कविताताई सांगा आवाज येतो आहे का? चला पटापटा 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 कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला चला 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 चला. कमेंटच कोणी करी नाही राव, कमेंट दिसनात मला. कोणी आहे का नाही मग चॅनलला? मी आलेलो आहे आता आपल्या. चलो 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 चलो, देखते हैं हम नेटवर्क. धीरे धीरे पास तुम आओगे, काशी उड़ो नक्शा फिरो तो गगन में. चला पटापटा कमेंट करा, लाईक करा आपलं आणि आपलं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
ते हैं तुमको सनम. ए वतन के ले लो हो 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 ती है घर कब आओ, लिखो कब आओगे ना, घर सूना सूना है. को सलाम दे. हे गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दो वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, उसे जाकर उसे उसके बेटे का नाम दे. हे गुजरने वाली हवा बता, मेरे दोस्तों ये मेरे दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे. वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, उसे उसका बेटे का नाम दे. चला, सर्वांना विनंती आहे, पटापटा कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्रायबर करा मित्रांनो सर्वांनी, कारण आज जे काय थोडासा प्रॉब्लेम येत आहे, मला पण माहीत आहे की थोडासा प्रॉब्लेमचा जे काय तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावा लागतो आहे नेटवर्काचा, तो इश्यू आहे ना तो 100%. चला, सर्वांनी पटापटा पटापटा पटा कमेंट करा, लाईक करा.
जैसे कर्म तैसे
सांगितलं नाही त्याला म्हाताऱ्याला ते.
फळ देत ईश्वर.
मी काय करू?
सांगतो मी का 10 मिनिटात.
आता काय सांगून, आता फार आवरत आले हो.
मार. मग मारित ना परत, काय अडचण आहे? परत पान मारलं काय अडचण आहे?
बरं झालं, पण इथं अगोदर खाली पाणी मारायसाठी माणूस पाहिजे होता तिथं.
हम्म हम्म
तुम्ही पाणी मारून घ्यायचं काम असतं ना मालकाचं, तर मग ते पुढं हे कॉन्क्रीट चालू यांचं, म्हणजे मागं कॉन्क्रीट चालू, पुढं पाणी मारून घेतलं याने, त्यासाठी सांगितलं होतं मी जाता.
हम्म हम्म. सांग, मला वाटलं ना तुम्ही काय म्हणले, जे काय कोंगर खाली आपण हे करतो त्याच्यावर पाणी मारायचे काय?
वर नाही, खाली पाणी मारायला सांगितलं होतं परवाराला.
हा का?
हम्म.
मग त्यांना सांगितलं असतं ना तसं.
आणि मग मी काय सांगून गेलतो जाताना?
मला वाटलं ना पाठीमागं म्हणले तुम्ही त्याला जे केलंय त्याच्यावर मारायचंय.
त्याच्यावर नाही, आता त्याच्यावर आत्ता पाणी असतं.
हा ते आहे, बरोबर आहे.
मग खाली पाणी मारायसाठी
म्हणजे ते हे नाही होणार म्हणून असं इसकटत नाही ते.
वल्ल झालं पाहिजे, दुसरं काय नाही.
हा बरोबर आहे.
वल्ल्यासाठी इथं कसं पाणी मारलं होतं
हा हा, बरोबर बरोबर. तसं म्हणले असते मग सांगितलं असतं त्यांना.
तसंच सांगितलं होतं, मी सांगून गेलतो जाताना.
नाही मलाच हे झालं, ते ऐकण्यात थोडासा बदल झालाय.
काल त्या पाण्यामुळे आम्ही माघारी गेलो.
हा.
तिथून लोक नाही पळा निघत मग माघारी, त्यांचे बाबा खाडे झाले काल.
झाला असं ना आता राहिलंय बाबा उद्या दिवस.
थोडं राहिलं. नाही, मग बरोबर आहे का बाहेर घेतली मग?
हाईट एवढीच आहे का?
हा.
हाईट एवढीच आहे का भिंतीची?
हा, वर पत्रा आहे ना.
नाही नाही, मध्ये मोकळं आहे काय मग साईडनी?
साईडने पत्रा राहणार मध्ये
हम्म. आतमध्ये.
हा, म्हणजे लय उंची नाही, एक आडोसा म्हणून.
हा हा हा.
त्यांना सांगितलेलं आहे, उद्या जर आली वीट तर आहे ना, तर मग दोन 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 दिवसांनी 3 दिवसांनी कधी येईन तेव्हा बांधून देऊ आम्ही, प्लास्टर करून देऊ.
हम्म हम्म.